लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खासदार सुप्रिया सुळे आज नाशिक जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्या दौऱ्यादरम्यान मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सुप्रिया सुळे यांना निवेदन देऊन मराठा आरक्षणाबाबत आपली आणि आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. सुप्रिया सुळे रावसाहेब थोरात सभागृहात एका कार्यक्रमासाठी आलेले असताना या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते त्यांना भेटण्यासाठी जमले. त्यांनी आंदोलन करत सुप्रिया सुळे यांनी मराठा आरक्षणबाबत संसदेत भूमिका मांडावी, हा प्रश्न केंद्रात सुटणार असल्याचं ते सांगतात, मग भूमिका का दाखवत नाही असा सवाल देखील आंदोलनकर्त्यांनी केलेला आहे.
50%च्या आत ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भूमिका सर्व राजकीय पक्षांनी घेतली पाहिजे. मग तो कोणताही पक्ष असो, सगळे सोयऱ्याचा GR निघाला पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रियाताई सुळेंना या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत. त्यांची भूमिका आम्ही समजून घेणार आहोत, कारण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात सगळे पक्ष वेगवेगळ्या भूमिका घेत आहेत. त्याच्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न हा संपत नाही. सगळ्या पक्षांनी एकत्र बसावं. पवार साहेब एकीकडे म्हणतात की हा केंद्राचा विषय आहे, मग केंद्राचा विषय तर पवार साहेबांचे 10 खासदार आहेत आणि राज्यात एकूण महाविकास आघाडीचे 30 खासदार आहेत. मग ते खासदार केंद्रात आवाज का उठवत नाहीये? त्या ठिकाणी ते भूमिका का मांडत नाही? फक्त मराठ्यांचे मतं पाहिजे, पण मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सुटू द्यायचा नाही. ही भूमिका यापुढे कुठल्याही राजकीय पक्षाची चालणार नाही. म्हणून ताईंना आम्ही या ठिकाणी आमच्या पत्रावरती भूमिका मांडलेली आहे. त्यांची सही घेऊन त्यांचं काय म्हणणं आहे या आज सकल मराठा समाज नाशिक जाणून घेणार आहे.
संजय परमार, nashik news, Nashik.